नमस्कार सगळ्यांना. तर तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आशाज रेसिपीमध्ये. तर आता श्रावण महिना हा चालू झाला आहे आणि श्रावण महिन्यात पहिलाच असा सण येतो तो नागपंचमीचा असतो. असे बरेच आता सण चालू होणार आहेत श्रावणात. तर आपला पहिलाच सण येतो तो नागपंचमी आणि नागपंचमीला बनवतात पुरणाचे दिंडे. तर आज मी तीच रेसिपी घेऊन आली आहे तुमच्या सगळ्यांसाठी. तर आपण आता ही पुढे ती रेसिपी बघायचीच आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा. तर आपण चला आता बघूया ती रेसिपी मी कशी बनवली आहे. तर त्याच्यासाठी मी ही पाव किलो चणा डाळ घेतली आहे आणि ती धुवून घेतली आहे. आता ती आपल्याला कुकरमध्ये लावायची आहे शिजण्यासाठी. आणि मी आता ह्याच्यामध्ये पाणी टाकते, पाणी टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. ही धुवून घेतली आहे मी दोन तीन वेळा आणि आता पाणी टाकायचे, पाणी टाकलं आहे. आणि आता मी ह्याच्यामध्ये मी अळ ती अळवणी असते ती मी काढणार नाही आहे, कारण मी आमटी वगैरे नाही बनवणार आहे. त्याच्यासाठी मग मी कमीच पाणी टाकले आहे, म्हणजे फक्त डाळीपुरतंच पाणी टाकलं आहे. आणि आता मी एक चमचा तेल टाकलं आहे. तेल याच्यासाठी की डाळ आपली चांगली मऊ शिजली जाते. आणि आता त्याच्यामध्ये किंचित हळद टाकायची, म्हणजे त्या आपल्या आपण जे पुरण बनवणार आहोत ना ह्याचं बे चण्याच्या डाळीचं आणि गुळाचं, त्याला खूप छान कलर येतो. तर आता त्याच्यासाठी हे आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे एक वाटी आणि त्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ आणि थोडं रंगासाठी मी हळद टाकणार आहे. आणि मग हे म मळून घेणार आहे. हे जास्त असं मळून म्हणजे एकदम असं हे नाही करायचं आहे, असं पाणी मिक्स करून फक्त एक गोळा बनवायचा पिठाचा. आणि हे तेल पण टाकलं आहे मी, दोन चमचे तेल. आणि आता हे मळून घेणार मी छान, थोडं मीडियमच, म्हणजे नाही कडक आणि नाही एकदम सैलसर, थोडं मीडियमच आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता हा मी मळून घेतलं हे पीठ. आता आपण त्या ती डाळ आपली शिजलेली हां हे झाकून ठेवायचं आहे. मी झाकून ठेवलं म्हणजे थोडा वेळ आपली मग आता आपलं पुरण बनवून घ्यायचं आहे. ही डाळ आता शिजलेली आहे चांगली आणि आता त्याला मी रवीने घोटून घेणार आहे. त्याच्यामध्ये पाणी काही जास्त काढलेलं म्हणजे निघलं निघालंच नाही, कारण मी पाणी जास्तीचं ठेवलंच नाही, फक्त डाळीपुरतंच ठेवलेलं. आणि डाळीला चांगली शिजवून घेतली. आता मी हिला रवीने अशी घोटून घेणार आहे, अशी दा हे करणार आहे, थोडं चुरणार आहे, म्हणजे ती आपल्याला त्या ह्याचं पुरण काढायला मदत होईल. आता हे मी माझ्याकडे जी चाळणी होती त्याच्यातच मी ते पुरण काढून घेते आहे दाबून दाबून. हे बघा, हे असं पुरण इतकं निघालं आणि चांगलं बारीक झालं आहे मस्तपैकी. आणि आता हे कढाईमध्ये मी पुरण घेतले, बघा मऊ झालं आहे मस्त, अजिबात एक पण असं जाडसर राहिलं नाही आहे. आता मी हे एक वाटी गूळ घेतलं आहे. आता हे सगळं गूळ मेल्ट करून घ्यायचं आपण.
हे सगळं कढईमध्ये कढई गरम करून घेतली आणि आता गॅसवरच हे गूळ मेल्ट करून घ्यायचा. आपण जसं पुरण बनवतो पुरणपोळीचं त्याप्रमाणेच आहे हे, सेमच आहे, पुरणच आहे हे एक प्रकारचं. आता हे झालं आहे बघा, घट्ट झालं आहे चांगलं. घट्ट झालं हे कसं ओळखायचं बघा, हे चमचा उभा रा उभाच्या उभा राहतो त्या पुरणामध्ये, म्हणजे आपलं पुरण हे तयार झालं आहे. हे बघा, चमचा उभाच्या उभाच आहे हे. आता त्याच्यामध्ये मी जाय हे बघा, हे गोळा बनतोय म्हणजे हे पुरण पूर्ण तयारच झाले आहे. अजिबात पाण्याचा अंश राहिला नाही आहे, पूर्ण सुकवून घेतलं आहे मी. आणि आता त्याच्यामध्ये ही मी जायफळची पावडर टाकली आहे आणि थोडी सुंठ पावडर आणि थोडी मी ए चवी चवीनुसार विलायची पावडर, म्हणजे थोडं वासाला चांगलं येतं सुवास, त्याच्यासाठी मी हे तीन पावडर टाकून घेतल्या. आणि आता आपलं पुरण तयार आहे. आपण आता दिंडे करायला घेऊया. तर त्याच्यासाठी मी हे जे कणिक मळून ठेवलेलं आता त्याचे छोटे छोटे गोळे करून घेतले. आता ते मी लाटून दाखवते की दिंडे कसे बनवायचे. एकदम छोटा गोळा घेतला. आता हे लाटायचं गोल गोल, हे आलटी पालटी करून थोडं लाटून घ्यायचं आणि मग हे जे आपण पुरण बनवून घेतलेलं ते ह्याच्यामध्ये स्टफ करायचं आणि मग हे असं पॉकेटसारखं बंद करून घ्यायचं. हे पॉकेट, ह्याला दिंड बोलतात. हे आपलं तयार आहे. आता आपण सगळं तयार करून घेऊ आणि मग वाफवायला ठेवूया. हे माझे मी सगळे दिंड बनवून घेतलेत आणि आता वाफवायला ठेवते आहे. हे आता आपण वाफवून घ्यायचे मस्त. आता आपले हे वाफवून झालेले आहेत आणि हळदीमुळे कलर पण चांगला आला आहे त्याला. आता आपण हे ना ना <clears throat> नागपंचमीच्या दिवशी हे नैवेद्य दाखवायचं आहे. दूध आणि तूप, तुपाबरोबर खाऊ शकता, दुधाबरोबर आणि तुपाबरोबर. आता ही तुपाची धार सोडायची मस्तपैकी आणि खायला तयार आहे आपले पुरणाचे दिंडे. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक करा. तुम्ही लाईक करतच नाही आहे, लाईक करत जा. जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि कमेंटही करा की कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी, तशी कमेंट करा. ठीक आहे, माझा व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी thank you तुम्हाला.